नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आज देशाचे दोन महान पुरुष मोहनदास करमचंद गांधी उर्फ Mahatma Gandhi आणि लालबहादूर शास्त्री दोघांच्या जयंती आहे. या जयंती निमित्त संपूर्ण भारतभर विविध कार्यक्रम आज आयोजित केले जातील आणि दोन्ही दिग्गज नेत्यांना संपूर्ण देश वंदन करेल. मात्र उपोषण, मौन धरणं या आयुधाचा वापर करत देशावर राज्य असलेल्या इंग्रजांना चले जाओ असं सांग असं हे करत त्यां त्यांचं इत देव भारतावरील सत्ता संपवणारे Mahatma Gandhi हे जर आज असते तर त्यांना आजची राजकीय परिस्थिती आणि एकूण त्या प-, राजकारणाचं होत असलेलं असलेली अधोगती हे पाहून त्यांना काय वाटलं असतं हा प्रश्नच. तर लालबहादूर शास्त्री यांनी जय जवान जय किसान हा नारा दिला होता. त्यांना जसं देशाच्या संरक्षणाची काळजी होती त्याचबरोबर देशातील कबाड कष्ट करणारा, देशाचा पोशिंदा असणाऱ्या शेतकऱ्यांचं बद्दल पण त्यांना कळवळा होता. आणि नेमकं ज्या ज्याला दे जगाचा पोशिंदा असं संबोधलं जातं त्या शेतकऱ्याकडं, कृषी याच्याकडंच सत्ताधाऱ्यांचं दुर्लक्ष दिसतंय अशी आजची स्थिती आहे. आणि त्या त्यामुळं मग लालबहादूर शास्त्रींचंही मन विषण्ण होत असेल हे नक्की. पण त्या दोन्ही दोघांनी जे काही देशासाठी आपलं सर्वस्व दिलं त्यांचं आजच्या घडीचे जे राजकारणी आहेत त्यांना काही देणं घेणं नाही आहे. मग ते अमुक एकाच पक्षाचे म्हणून नाही तर सर्व पक्षातीलच राजकारण्यांच्या बाबतीत हे हे होईल.
येनकेन प्रकारे स्वतःची तुंबडी भरणे हाच उद्योग सध्या राजकारणी करत आहे. मग जमलं तर विकासाची कामं, जमलं तर जनतेच्यासाठी काही वेगळं करणं, असं हे सध्या राजकीय याचं हे दिसतंय. महाराष्ट्रात सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात जी मुसळधार आणि ढगफुटीसारखा पाऊस झाला त्यामुळं शेतकऱ्यांचं प्रचंड असं नुकसान झालं आहे. धाराशिव जिल्ह्यात पण शेतकरी वर्ग या पूर आणि अतिवृष्टीमुळं फार परेशान झालेला आहे आणि त्यातच शेतकऱ्यांना दिलासा देण्याच्या ऐवजी State Bank of India, Bank of Maharashtra, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आदी बँकांनी शेतकऱ्यांना कर्ज वसुलीच्या नोटिशी पाठवल्या पाठवून त्यांच्या दुःखावर मीठ टाकण्याचं काम केलं केलेलं आहे. हे लक्षात येत येताच मग धाराशिव जिल्ह्याचे खासदार, धाराशिव मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर, धाराशिव कळंबचे आमदार कैलास घाडगे पाटील, उमरगा लोहाऱ्याचे आमदार प्रवीण स्वामी आदींनी त्या त्या संदर्भात मुख्यमंत्र्यांना आणि सहकार मंत्र्यांना पत्र पाठवली आणि हे कर्जवसुलीच्या नोटिसी थांबवा, त्या कर्जवसुलीला स्थगिती द्या अशी मागणी केली. काल मग धाराशिवच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या खासदार आणि आमदारद्वयांनी शेतकऱ्यांना एकत्र येण्याचं आवाहन केलं आणि बँकांच्या ज्या वसुलीच्या नोटिसा आल्या आहेत त्या नोटिसांची होळी तिथं करण्यात आली. आणि या प्रसंगी खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, आमदार कैलास घाडगे पाटील यांनी सरकार आणि मुख्यमंत्र्यावर जोरदार टीका केली. <clears throat> मात्र भाजपचे नेते असलेले ॲडव्होकेट नितीन भोसले यांनी काल जी समाज पत्रकारांशी ही संवाद साधण्यासाठी चित्रफीत प्रसारित केली आहे त्यामध्ये त्यांनी ह्या नोटिसा ऑगस्ट महिन्याच्या पूर्वीच्या आहेत. या नोटिसा बँकांनी देण्यास दिल्याचं लक्षात येताच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बँकांना वसुली, सक्तीची वसुली नाही, कुठलीच वसुली करू नका असे असं आदेशित केलं आहे. परवा भा भाजपचे तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी जिल्हाधिकाऱ्यांचीही भेट घेऊन या संदर्भात हे सर्व थांबव थांबवण्याचं आदेश दिले होते. त्यानंतर त्यांनी तिथून दृकश्राव्य मा माध्यमाद्वारे सर्व बँके बँकांच्या प्रमुख स प्रमुखांशी चर्चा केली आणि सक्तीच्या व वसुलीला स्थगिती देत असल्याचं त्या बँकांच्या ह्यांना जाहीर करायला हवं. आमदार, खासदार हे विरोधासाठी विरोध करतात, त्यांचं सत सतत काही ना काही ना नौटंकी ते करतात. त्यांचा तो त्यांना आता तो जडलेला जडलेली त्यांची सवय आहे, अशा शब्दात ॲडव्होकेट नितीन भोसले यांनी त्या ओके जोडीचा आणि एकूणच शिवसेना, उबाठा आणि महाविकास आघाडीचा समाचार घेतलेला आहे. धाराशिव धाराशिव शहरातील यशवंत नागरी सहकारी पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा परवा पार पडली. या वार्षिक सर्वसाधारण सभेला पतसंस्थेचे चेअरमन सतीश दंडनाईक यांनी मार्गदर्शन उपस्थित सभासद आणि हितचिंतकांना मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर आपली यशवंत नागरिक सहकारी पतसंस्था योग्य असं याच्यात कार्यरत असून लोकांना आर्थिक दिलासा देण्याचं काम करते असं सांग. आता यावर्षी जो नफा झाला आहे त्यातून आपण सभासदांना पंधरा टक्के लाभांश जाहीर करत असल्याची माहिती दिली. या सर्वसाधारण सभेला तुळजाभवानी बँकेचे चेअरमन संजय पाटील, गोरे सर, या पतसंस्थेचे सर्व संचालक मंडळ आदी उपस्थित होते. आज आपण इथंच थांबतोय. आपण आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.